जिल्हाधिकारी हे नाव ऐकल्यावर डोळ्यासमोर काय उभं राहतं? अधिकार, सन्मान आणि समाजासाठी काहीतरी करण्याची एक जबरदस्त संधी, बरोबर ना? भारतीय प्रशासनामधलं हे खूपच प्रतिष्ठित पद आहे. पण या पदापर्यंत पोहोचायचं कसं? चला, आज जिल्हाधिकारी बनण्याचा संपूर्ण मार्ग सोप्या भाषेत समजून घेऊया. तर जिल्हाधिकारी म्हणजे नेमकं कोण? सोप्या शब्दात सांगायचं तर एका संपूर्ण जिल्ह्याचा प्रशासकीय प्रमुख. ते एक सिनियर I A S म्हणजेच इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसचे अधिकारी असतात. आणि इथेच ह्या प्रवासाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दडलेली आहे. जिल्हाधिकारी बनायचं असेल तर आधी I A S अधिकारी बनावंच लागतं. आज आपण काय काय पाहणार आहोत? आपण जिल्हाधिकारी पदाचं महत्त्व समजून घेऊ, मग यू पी एस सी परीक्षेबद्दल बोलू, त्यामधले तीन महत्त्वाचे टप्पे बघू, त्यानंतर पात्रता आणि तयारी कशी करायची हे जाणून घेऊ आणि शेवटी नियुक्ती कशी होते हे सुद्धा पाहू. चला तर मग सुरू करूया. चला, आता थेट मुद्द्याकडे येऊया. I A S अधिकारी होण्याचा आणि पर्यायाने जिल्हाधिकारी बनण्याचा जो मुख्य मार्ग आहे तो जातो यू पी एस सीच्या परीक्षेतून. म्हणजे संघ लोकसेवा आयोगामार्फत जी नागरी सेवा परीक्षा घेतली जाते तीच याची पहिली पायरी आहे. आणि ही काही साधीसुधी परीक्षा नाहीये. ही एक राष्ट्रीय पातळीवरची खूप मोठी स्पर्धा आहे. विचार करा, देशभरातून लाखो उमेदवार ही परीक्षा देतात, पण निवड मात्र फक्त काही शेकडो अधिकाऱ्यांचीच होते. म्हणूनच यू पी एस सीच्या नागरी सेवा परीक्षेत यश मिळवणं हाच I A S बनण्याचा सर्वात थेट आणि प्रतिष्ठित मार्ग मानला जातो. आता बघा, ही परीक्षा म्हणजे काही शंभर मीटरची शर्यत नाहीये, ही एक मॅरेथॉन आहे. उमेदवाराच्या बुद्धिमत्तेची आणि त्याच्या सहनशीलतेची ते खरी कसोटी लागते. आणि ही परीक्षा एकूण तीन महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. हे तीन टप्पे म्हणजे जणू तीन मोठे अडथळेच आहेत. पहिला प्रारंभिक परीक्षा, जी फक्त गर्दी कमी करण्यासाठी आहे, एक प्रकारची चाळणीच म्हणा ना. दुसरा आहे मुख्य परीक्षा, जिथे तुमच्या ज्ञानाचा खरा कस लागतो. आणि तिसरा आहे मुलाखत, जिथे तुमच्या व्यक्तिमत्वाची पारख होते. चला, आता एक एक टप्पा जरा जवळून बघूया.
पहिला टप्पा आहे प्रारंभिक परीक्षा, म्हणजेच प्रिलिम्स. यात दोन पेपर्स असतात, दोनशे दोनशे मार्कांचे. पेपर वन आहे जनरल स्टडीजचा आणि यात मिळवलेले मार्क ठरवतात की तुम्ही पुढच्या फेरीसाठी पात्र आहात की नाही. दुसरा पेपर आहे सी सॅट, जो फक्त क्वालिफाईंग आहे, म्हणजे त्यात फक्त तेहतीस टक्के मार्क मिळवायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या दोन्ही पेपर्सचे मार्क अंतिम यादीत मोजले जात नाहीत. ही फक्त पुढच्या टप्प्यात जाण्यासाठीची एक एंट्री तिकीट आहे.
प्रिलिम्सचा अडथळा पार झाला की मग लागतो खरा कस, तो म्हणजे मुख्य परीक्षेचा. इथे तुम्हाला टिकमार्क करायचं नाहीये, तर सविस्तर उत्तरे लिहायची आहेत. तुमचं ज्ञान किती खोल आहे, तुमची विश्लेषण करण्याची क्षमता कशी आहे आणि तुमचं लिखाणाचं कौशल्य कसं आहे, या सगळ्याची इथे कसून तपासणी होते.
मुख्य परीक्षेचा आवाका खूपच मोठा आहे. यात एकूण नऊ पेपर्स असतात. पण थांबा, यातले फक्त सातच पेपर्स आहेत जे तुमच्या रँकिंगसाठी मोजले जातात. एक निबंधाचा पेपर, सामान्य अभ्यासाचे चार पेपर्स आणि तुम्ही निवडलेल्या ऑप्शनल विषयाचे दोन पेपर्स. उरलेले दोन पेपर्स, एक भारतीय भाषेचा आणि एक इंग्रजीचा, हे फक्त क्वालिफाईंग आहेत. त्यांचे गुण अंतिम यादीत पकडले जात नाहीत. लेखी परीक्षेचा डोंगर पार केल्यावर येतो शेवटचा आणि निर्णायक टप्पा, मुलाखत. याला व्यक्तिमत्व चाचणी असंही म्हणतात. इथे तुमचं पाठांतर नाही, तर तुमचं व्यक्तिमत्व तपासलं जातं. तुम्ही किती हजरजबाबी आहात, तुमच्यात नेतृत्व गुण आहेत का, तुम्ही तार्किक विचार करू शकता का, कठीण परिस्थितीत निर्णय घेण्याची क्षमता आहे का, अशा अनेक गोष्टी इथे पारखल्या जातात, कारण एका अधिकाऱ्यासाठी हे गुण खूप महत्त्वाचे असतात. चला तर मग फायनल सिलेक्शनचं गणित बघूया. लेखी परीक्षेचे एकूण गुण आहेत सतराशे पन्नास. त्यात ॲड होतात मुलाखतीचे दोनशे पंच्याहत्तर गुण. आणि यातूनच तयार होते तुमची फायनल मेरिट लिस्ट, एकूण दोन हजार पंचवीस गुणांची. आणि याच टोटलपैकी जास्तीत जास्त गुण मिळवून I A S पदावर आपलं नाव कोरायचं असतं.
ओके, परीक्षेचं स्वरूप तर कळालं, पण आता सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न, ही परीक्षा देऊ कोण शकतं आणि यात यशस्वी होण्यासाठी तयारी नक्की कशी करायची? चला, याच्या काही महत्त्वाच्या टिप्स जाणून घेऊया.
या परीक्षेसाठी पात्रतेचे काही बेसिक नियम आहेत. सगळ्यात आधी तर भारताचे नागरिक असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे बॅचलर डिग्री हवी. वयाची अट वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वेगवेगळी आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे नियम बदलू शकतात, त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी यूपीएससीची अधिकृत वेबसाईट नक्की तपासा. आता तयारीबद्दल बोलायचं झालं ना, तर एक गोष्ट अगदी डोक्यात फिट करून ठेवा. वर्तमान घडामोडी हा यशाचा गुरुमंत्र आहे. तुमची करंट अफेअर्सवर किती पकड आहे यावरच तुमचं यश मोठ्या प्रमाणात अवलंबून असतं. यशस्वी होण्यासाठी एक ठरलेली स्ट्रॅटेजी आहे. तुमचा बेस पक्का करण्यासाठी एनसीईआरटीच्या पुस्तकांना पर्याय नाही. रोज एक राष्ट्रीय वृत्तपत्र वाचणं तर मस्ट आहे. लेखी परीक्षेसाठी उत्तरं आणि निबंध लिहिण्याचा भरपूर सराव खूपच महत्त्वाचा आहे. आणि हो, परीक्षेचा पॅटर्न समजून घेण्यासाठी गेल्या दहा पंधरा वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. या सगळ्यांसाठी एक शिस्तबद्ध वेळापत्रक हवंच. चला, असं समजूया की ही सगळी मेहनत फळाला आली आणि परीक्षा पास झालात. अभिनंदन! पण मग पुढे काय होतं, नियुक्ती कशी होते आणि जिल्हाधिकारी होण्याचा दुसरा एखादा मार्ग आहे का? चला, आता हे बघूया. ही प्रोसेस एकदम सरळ आहे. यूपीएससी परीक्षेत चांगला रँक आला की तुमची I A S म्हणून निवड होते. त्यानंतर मसुरी इथे तुमचं ट्रेनिंग होतं. सुरुवातीची काही वर्ष तुम्हाला वेगवेगळ्या ज्युनियर पदांवर काम करावं लागतं, अनुभव घ्यावा लागतो आणि मग अखेरीस राज्य सरकार तुमची जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करतं.
पण एक प्रश्न मनात येतोच की I A S झाल्याशिवाय जिल्हाधिकारी बनण्याचा खरंच दुसरा काही मार्ग आहे का?
तर हो, एक पर्यायी मार्ग आहे, पण तो खूपच लांबचा आणि अवघड आहे. राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी म्हणून सेवेत रुजू व्हायचं आणि मग प्रमोशनने जिल्हाधिकारी पदापर्यंत पोचायचं. पण या मार्गाला अनेक वर्ष लागतात. याउलट युपीएससीमधून I A S होण्याचा मार्ग थेट, स्पष्ट आणि खूपच वेगवान आहे.
या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते. जर तुमचं ध्येय जिल्हाधिकारी बनण्याचंच असेल, तर सगळ्यात सरळ, पारदर्शक आणि जलद मार्ग हा यू पी एस सी परीक्षा देऊन I A S अधिकारी बनणं हाच आहे. मान्य आहे, हा प्रवास सोपा नाहीये, खूप कठीण आहे. पण लक्षात ठेवा, योग्य नियोजन, प्रचंड मेहनत आणि ध्येयावर पूर्ण लक्ष असेल तर हे शिखर नक्कीच गाठता येतं. आता प्रश्न फक्त एकच आहे, भारतातल्या या एवढ्या मोठ्या आणि प्रतिष्ठित पदासाठी लागणारी ही मॅरेथॉन धावण्याची जिद्द आणि ते समर्पण आपल्यामध्ये आहे का, याचा विचार नक्की करायला हवा.